नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव M I D C police station हद्दीतील ए एस कन्स्ट्रक्शन स्ट्रक्चर, गोळेवाडी, तालुका मावळ येथे दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री नऊ ते चौदा एप्रिल सकाळी नऊ वाजेदरम्यान फिर्यादी अर्जुन महतो, वय वर्ष चौतीस, याच्या कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करणारा आरोपी एस प्रसाद, मूळचा राहणार तामिळनाडू, याने फिर्यादी यांच्या संमतीशिवाय फिर्यादी यांच्या कंपनीतील एक डेस्कटॉप कम्प्युटर, दोन लॅपटॉप व व्यावसायिक बिलाची सर्व कागदपत्रे असा ऐवज चोरून नेला आहे. सदर आरोपीने ऐवज चोरून तामिळनाडू येथे पळ काढल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. त्याच्या विरोधात तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिताचे कलम तीनशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रावण पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.